केज तालुक्यातील जीवाचीवाडी येथे आमदार स्थानिक विकास निधीतून पशुवैद्यकीय दवाखाना इमारत बांधकामासाठी 40 लाख रुपये निधी देऊन कार्यक्रमाचे भूमिपूजन आमदार नमिताताई मुंदडा यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बंडू चौरे यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विडा जिल्हा परिषद सदस्य विजयकांत मुंडे यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून अक्षय मुंदडा, भाजपा केज तालुका अध्यक्ष भगवान केदार, राहुल गदळे, डॉक्टर धनराज पवार, शशिकांत दहिफळकर, शाखा अभियंता वैशाली सासवडे उपस्थित होते. उद्घाटनाप्रसंगी आमदार मुंदडा म्हणाल्या, जीवाचीवाडी गावांतर्गत वाडी वस्ती तांडा येथे शासनाचे विविध कामे चालू आहेत. रस्ते, सभामंडप, शाळा इमारत, पशुवैद्यकीय दवाखाना इमारत विविध कामे चालू आहेत. परंतु मागील काही दिवसात वर्तमानपत्रात प्रसिद्ध बातम्यांमध्ये निकृष्ट काम झाल्याचे दिसून आले. परत ग्रामस्थांना आवाहन करते की निकृष्ट होत असलेली कामे तात्काळ बंद करा. त्या कामावर सर्वांची नजर ठेवा. संबंधित कार्यालयात लेखी तक्रार पण द्या, पण बोगस कामे होऊ देऊ नका, जेणेकरून एक वेळेस निधी टाकला तर परत 3 वर्ष निधी त्या कामाला टाकता येत नाही. आज होत असलेल्या पशुवैद्यकीय दवाखाना नवीन इमारतीसाठी 40 लाख रुपये निधी देऊन त्याचे भूमिपूजन सर्वांच्या साक्षीने होत आहे. जीवाचीवाडी, तुकुचीवाडी, राणूबाईचीवाडी व 11 वस्त्या येथे पशुपालन मोठ्या प्रमाणात होत असल्याने या दवाखान्याचा फायदा या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना नक्कीच होईल. जिल्हा परिषद सदस्य विजयकांत मुंडे म्हणाले, लोकनेत्या माजी ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे, आमदार मुंदडाताई व मी या भागाचा सर्व बाजूने विकास झालेला आहे, परत करणार आहोत. तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. कार्यक्रमात सरपंच प्रेरणा काळे, विद्यमान चेअरमन बालाप्रसाद भुतडा, भाजपा ज्येष्ठ नेते तुळशीराम तोंडे, भिकाराम सारूक, सत्यनारायण चौरे, दीपक काळे, रमेश चौरे, श्रीराम कुंटे, संजय कुटे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय केंद्रीय रस्ते विकास निधीमधून कशा पद्धतीने तुम्हाला तो मंजूर करता येईल, खासदार ताईला तो विषय बोललेलो आहोत. तेही म्हणले आता एवढ्या निवडणुका होत्या, येणाऱ्या आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, खासदार ताईच्याच निवडणुका आहेत, त्याच्यामुळं त्या निवडणुका झाल्याच्या नंतर निश्चित स्वरूपात आमदार ताई असतील किंवा खासदार ताई असतील या त्या ठिकाणी पाठपुरावा करून, कारण की आता शासन स्तरावर प्रस्ताव आम्ही त्या ठिकाणी बाबूरावना आम्ही पाठविला, त्याचाही एक रस्ता त्याच्यामध्ये आम्ही घेतला होता आणि आम्ही हा एक रस्ता त्या ठिकाणी घेतला होता, कारण की हा रस्ता अतिशय महत्वाचा आणि वर्दळीचा रस्ता आहे जी, आणि हा रस्ता म्हणजे 2 तालुक्याला जोडणारा रस्ता आहे. तो रस्ता 2 पदरी होणं अत्यंत गरजेचं आहे, याच्यासाठी सुद्धा तो त्या ठिकाणी.